ए भैया.
हा.
अरे, ते शेखरचं घर माहितीये का रे?
कोण शेखर? ते असं जाडा ठेवस का?
हा, तेव तेव.
हा, चला, तुम्हाला सांगतो. सरळ चला.
सरळ का?
हा. ओ, थांबा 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 थांबा.
आलं का?
हा, आलं नाही. आता तिकडे चाललोय ना आपण, माझं दळण घेऊन जाऊ. हा.
बर बर.
2 मिनिटात आलो. आईला बरं झालं बरं का तुम्ही आला ना, तर मला ही खांद्यावर न्यायला लागलं असतं.
बर बर बर.
चला.
चालायचं का?
सरळ.
सरळ का?
हा. ओ, थांबा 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 थांबा.
आलं का?
नाही, आलं नाही. आता आपण तिकडे चाललोय ना, जाता जाता किराणा घेऊन जाऊ. त्याला हात लावा. काय झालं, घालतं नाही सांगितलेलं सकाळी, मग आता चाललोय तर जाता जाता घेऊन जाऊ.
हा ना.
चालतंय, मांडून ठेवा बर का. आईला आता कसं बरं, द्या एक मिनिट, उचला. चला, जमतंय का?
हा, जमतंय जमतंय.
हा, घ्या घ्या, चला.
हा, नीट धरलंय ना?
हो, सरळ जायचंय.
सरळ जायचं का?
हा. खड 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 बघा बर का.
बघतोय बघतोय.
ओ, थांबा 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 थांबा.
आलं काय?
टाकी आली.
टाकी?
अहो, ही सकाळी टाकी त्या टाकीवर ठेवली, ती न्यायची होती घरी, पण न्यायची कशी आता? सरळ जमते ना?
सरळ का?
हा. ओ, थांबा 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 थांबा. अहो, थांबा की.
आलं का?
आलं आलं.
आलं का?
आलं आलं, माझं घर आलं.
तुझं आलं का?
हा, एक मिनिट, खाली करू सगळं. हा, दमन दमन दमन. आईले मारून सांडल्या. बर, चालतंय, धन्यवाद.
अरे, शेखराचं घर कुठे आहे?
तो शेखर झाड ना?
हा, झाडाच की.
तेच नाही घर मला माहिती. एक मिनिट, एक मिनिट. हॅलो, हा, रानांना खायला आणायचंय का? हा हा, आहे की गाडी आहे. बरं बरं. हो, चला, रानांना खायला आणायचंय.
अरे.